पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या एक दिवसाच्या मध्यप्रदेश दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान धर इथं स्वस्थ नारी सशक्त परिवार आणि आठव्या राष्ट्रीय पोषण माह या दोनही मोहिमांची सुरुवात करतील. निरोगी महिला सशक्त कुटुंबाची मोहीम महिला आणि बालकांच्या आरोग्यासाठीची देशातली आजवरची सर्वात मोठी मोहीम असेल. या अंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात देशभरात एक लाखापेक्षा अधिक आरोग्य शिबिरं आयोजित केली जातील. महिला केंद्री प्रतिबंधक उपचार आणि चिकित्सा सेवा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी ही मोहीम राबवली जात आहे. प्रत्येक शिबिरात महिला आणि बालकांशी संबंधित सर्व आजारांचे तज्ज्ञ उपस्थित असतील. त्यानिमित्त रक्तदान शिबिरही आयोजित केली जातील. त्याशिवाय पंतप्रधान मातृवंदना योजनेचा हप्ताही दहा लाख महिलांच्या खात्यात जमा करतील. प्रसूती आणि बाल आरोग्याविषयीच्या सुमन सखी चॅटबोट या जनजागृतीपर प्रणालीचंही पंतप्रधान उद्घाटन करतील. तसंच सिकल सेलबद्दलची कार्डही वितरित करतील. आदी कर्मयोगी अभियानाचा भाग म्हणून पंतप्रधान आदिसेवा पर्वाचं उद्घाटन करतील. तसंच धर इथल्या पी एम मित्रा पार्कचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी.